महाराष्ट्र आधुनिक आकाराला आल्यानंतरचा दीर्घकाळ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये त्यातून प्रश्न निर्माण झाला की आता सरकार बनवण्यासाठी पहिलं निमंत्रण कोणाला द्यायचं? हा अधिकार राज्यघटनेनुसार राज्यपालांचा आहे. काँग्रेसने दावा केला राज्यपालांकडे की आमच्याकडे एकोणऐंशी ऐंशी असली तरी अजून आम्ही विधानसभेच्या पटलावरचा सर्वात मोठा पक्ष आहोत, पहिलं निमंत्रण आम्हाला देऊन बहुमत सिद्ध करायची संधी दिली पाहिजे. तेव्हा काय आजही उभ्या महाराष्ट्र आणि भारताला कळतंच आणि माहितीच आहे की पवार साहेबांना एकदा सरकार बनवायची जर संधी दिली तर ते बहुमत आपल्या पाठीशी उभं करू शकतात आणि दाखवू शकतात. पण इथे घटनात्मक प्रश्न होता. एक्क्याण्णव ते पंच्याण्णव आणि त्यातही एकोणीसशे त्र्याण्णव ते पंच्याण्णव ही वर्षच महाराष्ट्राच्या आधुनिक काळातली अतिशय खळबळ, अतिशय अस्वस्थता, तीव्र दुःख, वेदनांनी भरलेली आहेत. कुठेतरी तो कौल मतपेट्यांमधून प्रकट झाला आणि शिवाजी पार्कवर युती सरकारचा शपथविधी समारंभ झाला. तो शिवाजी पार्कवरचा शपथविधी झाला आणि मनोहर जोशी सर मुख्यमंत्री झाले. त्याच्या दुसऱ्या दिवशी मला फोन आला की तुम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी भेटायला बोलवले, ताबडतोब या. मनोहर जोशी सरांचं वाक्य होतं की हे माझं पद आणि मला मिळालेले जबाबदारीला मी पण नवा आहे, तुम्ही माझ्या कार्यालयाची जबाबदारी सांभाळा, आपण दोघं एकत्र शिकू. हे राज्याचे मुख्यमंत्र्यांचं विधान. मराठीतली म्हणे, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन्ही डोळे.